चित्त्या पण चालू झालं तरी म्हणलं अजून काही नाही केलं. आता ब्लॉगमध्ये काय.
तर नमस्कार मंडळी, आज तुमच्या भाईला शूटची ऑर्डर आली आणि निघालाय तुमचा भाई. तर विषय कसा झाला माहिती आहे, भाईने आपल्या फोन घेतलाय, त्यासाठी आपण गिम्बल आणि बॅग घेऊन चाललोय भावाचा आपल्या शूट मारा. तर काय विषय होतो बघूया आणि रिझल्ट कसा येतो ते पण बघूया. तर मला न्यायला स्वप्नील भाई आणि प्रसाद भाई आलते. तर आपल्या धन्नूला जरा मामा नेल्या कामावरती, त्यासाठी आपल्याकडे धन्नू नाही आहे. तर माझ्यासोबत कायम धन्नू असते, तर धन्नूला आज मिस करालोय.
Hello baby, I miss you.
तर असो काय विषय नाही. तर बसलो गाडीवर आणि चाललो आता आम्ही तिघजण. तसं तर तुमचा भाई कधी शूटची ऑर्डर मारत नाही, तर माझा मोठा भाऊ मारतोय. तर त्याच्या माघारी त्याची ऑर्डर चोरून मारायचं ठरवलंय. तर विषय काय होतो बघूया.
पैसा ही पैसा होगा.
तर भावांसोबत बोलता बोलता कधी लोकेशनवर पोहोचलो ते कळलंच नाही. तर तुम्ही पण बघून घ्या लोकेशन कसं आहे ते. तर प्रसाद भावांना न सांगता चोरून फोन घेतलेला, तर भावाने एक धप्पाच विषय केला. तर समोरचा बघून पप्पाच बोलला पाहिजे, तर काय विषय नाही, भावा शेवट गेलास. तर माझी पहिली वेपन काढून घेतली आणि लोड करून घेतली. तर हे तुम्हाला वाटत असले गिंबल आणि वेपन कसा म्हणतोय, तर भावानं माझी वेपनच आहे. तर वेपनला पहिल्यांदा प्रॉपर सेट करून घेतलं आणि ही बघा आमची कशी वेपन तयार झाली, कशी आहे शेवटच रे. आता नुसतं फायर करायचं धाड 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 धाड. तर सगळं प्रॉपर सगळं सेट झालं. पहिल्यांदा क्लिप काढून घेतल्या दोन चार. तर हे शूटच्या टाइम तर डॉगेश भाई आपल्याला काय शूट करू देत नव्हतं. तर डॉगेश भाई म्हणत माझं मी शूट मारून घ्या एखादं. तर डॉगेश भाई काय ऐकायचं नावच घेत नव्हतं. डॉगेश भाई म्हणत मारा माझं काय बी करून. तर डॉगेश भाईला समजावून समजावून सांगितलं, तर डॉगेश भाईनं आपलं मित्र पण बोलवून घेतलं. तर डॉगेश भाई काय अंघोळ करून या नव्हतं, म्हणलं नेक्स्ट टाइम मारूया. तर तसं ऐकलं डॉगेश भाई. तर सगळं प्रॉपर सगळं शूट झाल्यावर तर म्हणलं परतीचा प्रवास धरूया. तर भावानो रिझल्ट तर शेवटला दिसणार आहे व्हिडिओच्या. तर वेळ पण खूप झालेला. तर भावानो मी काय चोरून शूटची ऑर्डर मारल्या नाही, तर भाऊ माझं गेलं तर कामावर, त्यासाठी मी शूटची ऑर्डर मारल्या आहे. तर माझा मोठा भाऊ प्रत्येक शूटची ऑर्डर घेतो, जसं की birthday shoot, event shoot, cinematic shoot, couple shoot. तर कोणाचं शूट मारायचं असेल तर भावाची I D डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर भावाला डायरेक्ट डी एम करू शकता आणि स्क्रीनवरती पॅम्पलेट पण देतो, तर भावाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट बी करा. तर आम्हाला भूक पण लागली आणि म्हणलं जाता जाता काहीतरी खाऊन घ्या, म्हणून डायरेक्ट गेलो पाणीपुरी खायला. तर प्रसाद भावानं ऑर्डर दिली आणि डायरेक्ट पाणीपुरी हातात. तर मला पण भूक लई जाम लागलेली, म्हणलं आता डायरेक्ट खाऊन घेऊया, नंतर व्हिडिओ करूया. तर तोपर्यंत भावानं तुम्ही रिझल्ट बघून घ्या.
बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछते, गुलामों के झुके हुए सर खुद ब खुद रास्ता बता देते हैं।
तर भावानं रिझल्ट आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पूर्ण व्हिडिओ बघायला असेल तर दादाच्या पेजला जाऊन बघू शकताय. तर भावानं टेक केअर, बाय बाय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया पुन्हा एकदा. आणि जाता जाता तुमच्या भावाला तेवढं लाईक आणि फॉलो करून जावा आणि दादाच्या पेजला पण फॉलो करा.